नमस्कार मंडळी, मी परत एकदा विशू. माझ्या नावाचा काही एक संबंध नाही. नवनवीन रहस्य दाखवतो. आमचो एकच हेतू हा मिरॅकल ऑफ कोकण वरती अशीच तुम्ही जोडान राहा आणि आमका अशीच साथ द्या. आता मी सावंत तालुक्यातील sangeli या गावात दिलोय. sangeli गावात एक असा मंदिर आहे रहस्यमय, त्या तुमका दाखवचो प्रयत्न करतोय. त्या मंदिरात काय लपला, काय रहस्य, तर आपण प्रत्यक्षात बघूया. चला या माझ्या मागण्या. मंडळी, धो धो पाऊस लागता तरी सुद्धा आम्ही आता पोचलो sangeli या गावात. आणि sangeli गावात रहस्यमय एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या शोधात. आणि हाच त्या मंदिर गिरिजानाथ, गिरिजानाथ जा मंदिर आहे ना, त्या मंदिराक giroba म्हणून सगळेजण ओळखतात. आणि ह्या गावात giroba एक जागृत देवस्थान आहे आणि हाच त्या मंदिर. आणि ह्या मंदिरात जा काय रहस्य हा, त्या रहस्य शोधूच्या मार्गावर आपण इलो. आणि आता जाणून घेऊया आतमध्ये जे पुजारी बसतेत त्यांच्याकडसून जाणून घेऊया की ह्या मंदिरात असं काय रहस्य आता. आणि प्रत्यक्षात तुमका दाखवतंय आता ह्या मंदिरात जा काय रहस्य लपलेला. आता चला तर मग आपण त्या रहस्य शोधूच्या मार्गावर जाऊया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया का काय आहे या मंदिरात रहस्य.
नमस्कार. आता प्रत्यक्षात आपण मंदिरातील मानकरी म्हणजे थोडक्यात पुजारी यांच्याकडून देवाची माहिती घेऊया. आपलं नाव?
माझं नाव बाळा शिवराम राऊळ.
बाळा शिवराम राऊळ हे इकडचे मानकरी.
राऊळ.
तसं असे भरपूर मानकरी आहे, हे तुम्हाला आता प्रत्यक्ष देवाची माहिती सांगतील.
हे हे आमचे देवकर.
हा, हे देवकर.
तीन वर्षांनी आमचं पालट बदलता, त्याप्रमाणे तीन वर्ष ह्यांच्याकडे देवकर फिरवतात.
हा हा
संपूर्ण आज जी जबाबदारी आहे ती ह्यांच्याकडे आहे.
हा, म्हणजे तीन तीन वर्षांनी असं बदलत.
आमचा ह्या बदलता.
हा
आणि आमचा मुख्य उत्सव म्हणजे होळी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी.
हा
आणि त्याच्या अगोदर आम्ही आमचो देव जो आज पसंत करतो म्हणजे तो देवबा यंदा आम्ही काढतलो तो शिवरात्री दिवशी सगळे आमचे मानमार्क मानमानकरी आठ पाच येऊन इसर विचार करून बुवा कोणचा झाड आहे का असं विचारल्यानंतर ते सांगतात की बुवा आमचं आमच्याकडे यंदा या, आम्ही त्या देवाला झाड आम्ही मोफत देतो.
हा. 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 बरं.
आणि त्याप्रमाणे ते मोफत देतात.
हा,
ते दिवशी शिवरात्री दिवशी सगळे मानकरी जाऊन तिथे आम्ही जाऊन त्या फणसाचा एक दाव तोडतो.
म्हणजे ते फणसाचं तोडावं लागतं.
होय होय, फणसाचं तोडावं लागतं.
हम्म.
आणि त्याप्रमाणे तिसर मग पंधरा दिवस उत्सव होता.
बर.
आणि नंतर पंधरा दिवसांनी होळी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आमचे आठ पाच मानकरी परत जनता पाहुणे सोयरे येतात.
हा. हा.
आणि त्याप्रमाणे समर्थ आमचे आठ पाच मानकरी इथे सुरुवात करतात. परल भरून आम्ही देवाला शास लावतो आणि शास लावून ती शास जाऊन त्या देवाला लावतो.
हा. हा. हा.
आणि त्याच्यानंतर न्याम म्हणसार आम्ही खणतो.
हा.
आणि त्याच्यानंतर तिथे देव पडल्यानंतर तर न्याम खणून मग नंतर तो देव मेस्त्री शेडकांबी असे तिसर वावरान ते सगळा ओके करून संध्याकाळी बाराच्या नंतर इथे दोन वाजेपर्यंत इथं आणतो.
हा. हा. हम्म. म्हणजे प्रत्येक काम सगळं मानकऱ्याला वाटून दिलेलं आहे.
वाटून दिलेलं आहे.
हा.
आणि त्याप्रमाणे ते करतात.
बर.
आणि त्याप्रमाणे त्या हो नवसाला पावणारा देव आहेत.
हम्म.
भाविक लांब लांबचे येतात आणि तिथे त्यांच्या मनासारख्या तो देव करता.
हा. हा.
आणि त्याप्रमाणे तो देव आणल्यानंतर मग तो देव आणल्यानंतर ह्या देवाला भेटवता.
हम्म.
आणि भेटवल्यानंतर ह्यो देव काढून आज खुट्याचो चाळू म्हणून आम्ही हाती सत्तेची ह्या बांधलेली आहे तिथे नेऊन ठेवतो.
हा. हा. हम्म.
ते एकवीस ते एकवीसच राहतात.
हा.
पुढे योग देव का काशी काशी विश्वेश्वराकडे जाता तो देव.
काशीला.
हो, काशीला. आणि त्याप्रमाणे तो नवसाला पावणारो हा आज
म्हणजे याच्यातला एक काढल्यानंतर तिकडे एकवीस असलेले बावीस होत नाही.
नाही, योग काशी एक जाता.
हा.
आणि त्याप्रमाणे अशा देवाची आमच्या ह्या सांगेलीतल्या देवाची नामना असा.
हम्म.
तरी पण घाटाच्या माळ्यापासून समुद्राच्या येळेतगत अनेक भाविक येतात.
हम्म.
त्यांच्या ज्या काय असत ते अडीनडी किंवा त्यांची जी इच्छा असा ती पूर्ण आज देव आपल्या सुकृतान करता.
बर. हा. बर.
आणि असा आतापर्यंत आम्ही बघितलो आणि त्याप्रमाणे तो आज देव करीत इलो.
हा, आणि ज्यावेळी फणसाचा ते झाड तुम्ही ज्यावेळी तोडतात ना त्यावेळी सगळं उत्सव तिकडेच होता.
हम्म. हा, तोच उत्सव इथे इथून आमचा निशाण घेऊन थंय जातो आणि त्याच्यानंतर मग त्या शास लायल्यानंतर तोडूक सुरुवात होता.
हम्म. हा.
तो कार्यक्रम तिसर पंधरा दिवस करतात.
म्हणजे पंधरा दिवस तिकडेच सगळं कार्यक्रम चालतात.
होय होय होय.
हा, म्हणजे तिकडे सगळे भाविक जर दर्शनाक येऊ जाल्यार तिकडे येतात.
तिथे जातात, इथे येतात,
आणि तिकडनं एक इथपर्यंत मिरवणूक असते.
मिरवणूक असतं. बरोबर, होळीच्या आदल्या दिवशी.
मग ती होळीच्या आदल्या दिवशी, बरोबर. मग तिकडे आणून मग इकडे तो देव ठेवला जातो.
होय होय
बरं. मग असा देवाचा देव पण आणून मग ते तुम्ही सगळा तिकडे सजवून तुम्ही तो बसवता.
होय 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 होय.
बरं, ठीक आहे. मंडळी, ही ती जागा तुमका आता प्रत्यक्ष मी दाखयतय की त्या काकाने मगाशी सांगितला की तिकडचो तो जो खांब काढून आपण बाजूक ठेवतो ती ही आता प्रत्यक्षात तुम्ही बघा ही ती जागा की तो तो जो खांब असा जो मान मंदिरात सजवलेलो ज्यावेळी तो काढतात त्यावेळी इकडे ठेवतात. इकडे ठेवल्यानंतर तो हे जवळपास एकवीस खांब असत. आता तो खांब काढल्यानंतर हय ठेवल्यानंतर ते बावीस होय, ते बावीस होणत नाही. आणि ह्याच एक आश्चर्य असा बावीस होणत नाही. आणि तिकडचो एक खांब मगाशी त्या काकांनी सांगितल्याप्रमाणे तो एक खांब काशीक जाता असा त्यांचा म्हणणं. गावकऱ्यांचा म्हणणं असा की इकडचो खांब गायब होऊन तो काशीक होता. प्रत्यक्षात तुमका जर हा बघूचा असत, अनुभवाचा असत तर प्रत्यक्षात या गिरिजानाथ मंदिर giroba मंदिराक प्रत्यक्षात भेट द्या आणि तुम्ही बघू शकतात की इकडे सगळे खांब लावलेले असतात. हे तुम्ही आता मोजून बघितलात तर हे एकवीसच खांब गावतले आणि पूर्वी पूर्वीपासनं हे खांब एकवीसशे एकवीसच राहतात. मंदिरात जरी सजवलेलो एक जो खांब असा तो मंदिरातलो जर इकडे आणून ठेवल्यानंतर ते बावीस होत, ते बावीस होत नाही. ह्याच एक आश्चर्य. प्रत्यक्षात अनुभवा, इकडे भेट द्या आणि नवसाक जो पावणारो giroba त्याचं दर्शन घ्या. गिरिजानाथ giroba प्रत्यक्षात तुम्ही आता दर्शन घेऊ शकतात. आणि आता तुम्ही पुजारी साक्षात तुम्हाला दाखवणार की प्रसाद असा गिरिजानाथ गिरोबाला कुठे लावतात ते. प्रसाद तुम्ही काका कुठे लावतात ते दाखवा जरा.
मी इथे लावतो.
लाय दाखय इथे असे असे लावतो इथे.
असा कपाळी प्रसाद लावला जातो आणि तांदळा स्वरूपात लावला जातो.
हम्म, उकल हात.
आणि जर तुम्हाला कोणाची जर काही अडचण असेल तर ह्या मंदिराला अवश्य भेट द्या आणि तुमची अडचण नक्कीच गिरिजानाथ giroba, म्हणजे लोक म्हणतात giroba की नक्कीच दूर करेल आणि नवसाला पावणारा देव आहे. प्रत्यक्षात तुम्ही बघू शकतात की अं, <clears throat> असा तो झाड असं तोडलेलं असतं आणि असं सजवल्याप्रमाणे देवाचं देवपण केलेलं प्रत्यक्षात तुम्ही बघू शकता आता. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही कधी sangeli दे अं, सांगेलीमध्ये गिरिजानाथ गिरोबाला कधी येऊ शकतात. हे मंदिर चोवीस तास खुलं असतं. धन्यवाद.
धन्यवाद. चला.
मंडळी, अशीच नवनवीन रहस्य बघू तुम्ही आमच्यासोबत जोडान राहा. आम्ही तुमका नवनवीन रहस्य शोधून शोधून दाखवतो. कोकणात काय काय असा, काय काय लपला, आता आम्ही शोधूचो प्रयत्न असा. त्यासाठी तुमची आमका एक बहुमोलाची साथ हवी असा. कमेंटमध्ये तुमच्या आजूबाजू अशी काय विशेष रहस्यमय जागा असली तर आमका कमेंट करून सांगा. आम्ही तिकडे पोचायचो प्रयत्न नक्की करू. तुमका व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतात त्याची पण प्रतिक्रिया द्या. मग त्याच्यातनं आमका शिकाक मिळात आणि आमका तुमका ती रहस्य नवीन नवीन कशी कशी काय काय दाखवू होई त्याच्यासाठी आम्ही नवनवीन प्रयत्न करूच्यासाठी आमका एक एक ताकद मिळात. आणि तुम्ही आमच्या चॅनल सोबत जोडान राहिलात त्याबद्दल तुमच्या आधी आभार मानतोय आणि थोडोसो वेळ लागता त्याच्याबद्दल क्षमा मागतोय. आणि आमचो चॅनल तुमका आवडलो तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. कोकणातील एक माणूस अशी रहस्य शोधता की तुमका तिकडे आपल्या कोकणात काय हा आता दाखवायचो प्रयत्न करता. त्यासाठी तुमची आमका साथ द्या आणि तुमची साथ आमका नाही तर आम्ही काही करू शकलो नाही. तुमची साथ आमका हवी. जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, चॅनल सोबत जोडान राहा. धन्यवाद.